कोपरगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये दुष्काळी परिस्थितीमुळे पाणीटंचाई निर्माण झाली आहे. कोपरगाव पूर्व भागातील धोत्रा गावातही पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. धोत्रे गावचे नवनिर्वाचित कर्तव्यदक्ष सरपंच प्रदीपराव चव्हाण व त्यांचे सहकारी यांच्या पाणी प्रश्न लक्षात आल्यानंतर उपाययोजना म्हणून शासकीय निधीची वाट न पाहता स्वखर्चातून गावात चोवीस तास पाण्याचा टँकर उपलब्ध करून दिले. धोत्रे गावाची तहान भागविण्यासाठी प्रदीपराव चव्हाण यांचे चिरंजीव विश्वजित व विराजित हे दोघेही अविरत टँकरद्वारे पाण्याची सेवा देत आहे. ग्रामस्थांमधून त्यांचे आभार मानण्यात येत आहे. तसेच गावातील पाण्याचे स्रोत असलेले आडामध्ये गाळ साचलेला असल्यामुळे पाण्याचे प्रमाण फार कमी झाले होते. हे लक्षात येताच तात्काळ आडातील गाळ काढून त्यामध्ये आडवे बोर मारण्यात आले. दोन आडवे बोर मारताच आडाचा जलसाठा वाढण्यास सुरुवात झाली. ग्रामस्थांना चोवीस तास शुद्ध व थंड पाणी उपलब्ध व्हावे या उद्देशाने आरो प्लांट बसवण्यात आला आहे. ग्रामस्थांना फक्त पाच रुपयात वीस लिटर थंड पाणी चोवीस तास उपलब्ध आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी समाधान मानले आहे.
आमचे प्रतिभाऊ स्वतः उन्हातान्हात येणं, त्या रात्री एका वाजू, दोन वाजू, तीन वाजू त्यांचा चालूच राहतो दौरा. पुन्हा गावामध्ये कोणाचं सुख आहे दुःख याच्यात तर त्यांचं स- सर्वांचं असं व- येणं जाणं आहे, बोलणं आहे.
पाण्याची परिस्थिती जवळजवळ गेली ते तीन चार महिन्यापासून गंभीरच होती, परंतु नवनिर्वाचित सरपंच प्रदीप विठ्ठलराव चव्हाण यांनी गावतळ्यातल्या विहिरीची काट्याची साफसफाई केली, गाळ काढला, बोर मारले. तर नंतर पुन्हा गावातील या विहिरीवर चालू आहे, आता जी टँकर भरतोय या विहिरीची पण गाळ काढला आणि चार पाच बोर मारले, पाणी बऱ्यापैकी लागलं. आणि दोन मुलं आणि ते स्वतः सकाळी नऊ वाजेपासून तर संध्याकाळी रात्री बारा वाजू एक वाजू प्रत्येक गल्लीला पाण्याची व्यवस्था करतात, पुरवतात. थोडंफार इकडे तिकडे होत असेल पण ते एक दोन दिवसामध्ये त्या कमी जास्त झालं असेल तर त्या गल्लीला ते पाण्याची व्यवस्था करतात. आणि साफसफाई पण चांगल्या पद्धतीने आहे गावामध्ये, तसं काही विषय नाही. आणि खूप अं, कष्ट घेतात मुलं शिकलेले असताना. एरोप्लेनचं पण नियोजन त्यांनी इथं चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. पाच रुपयामध्ये वीस लिटर पाणी भेटतंय एरोप्लेनचं. आणि हो, थंड आहे पाणी, पाण्याची कुठल्या प्रकारची काही अडचण नाही. आणि दोघं तिघं बाप लोक अति कष्ट घेऊ राहिले ते भयंकर, म्हणजे आतापर्यंत एकाही सरपंचानी इतकं अहोरात्र काम केलेलं नाही आणि करणार बी नाही भविष्यात, असं मला तरी वाटतं बा.
तर नवनिर्मा निर्वाचित सरपंच श्री प्रदीप भाऊ चव्हाण यांच्या सरपंच पदाच्या नियुक्तीनंतर आमच्या धोत्रे गावामध्ये आमूलाग्र बदल घडून आलेला आहे की आता मागच्या महिन्यापासून कठीण अशी भीषण परिस्थिती पाण्याच्या बाबतीत होती, तर त्यांनी तातडीनं विहिरीचे म्हणजे तळ्यामधली विहीर असेल किंवा गावातली विहीर असेल याच्यामध्ये दुरुस्ती आणि बोरवेल वगैरे घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून पाणी वगैरे पण लागलेलं आहे. त्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठी त्यांनी घरोघरी टँकर वगैरे वापरून त्यांच्या स्वतःच्या स्वखर्चाने त्यांनी संपूर्ण गावाला पाण्याची मुबलक सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. की अशा प्रकारे अथक परि- परिश्रम करून आणि त्यांनी एक संधीचं सोनं या म्हणजे आता काम करणाऱ्याला कोणती तरी संधी हवी असते, तर ती संधी त्यांनी शोधून अं, लोकांची किंवा जनमानसाची सेवा करण्याचं त्यांनी जे काम केलेलं आहे ते खरोखर स्तुत्य आहे.
सरपंच होऊन गेलेलो आहे बर का, पण आजपर्यंत माझ्या आठवणी आदर्श सरपंच म्हणून आज त्यांची गणना करायला हरकत नाही.
असंच सरपंच राहून असेच आमचे कार्य करू, हेच आहे आमचं.
आमच्याकडं पिण्याची पाण्याची खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. पिण्याची आरोची पाण्याची सोय आहे. आपल्याला जेव्हा लागन तेव्हा ते पाणी आणू शकतं आणि मुलांच्या सगळ्यांच्या नागरिकाचं खूप चांगलं आरोग्य पाण्यामुळे राहतं.
पहिला मुद्दा म्हणजे प्रदीप भाऊ चव्हाण सरपंच यांनी त्यांनी स्वतः टँकर चालू करून नंतर जे उत्सुक झाले लोक, भाऊसाहेब गागरे, अं, रोहित जामदार, अं, कैलास शिंदे अशा अनेक लोकांनी मग मदतीचा हात देऊन गावाला सगळ्यांनी पाण्याच्या पुरवठ्याचे नियोजन करून सगळ्यांनी पाणी दिलं. त्यामुळे आम्हाला धोत्र्यामध्ये पाणी टंचाई आली नाही. आम्ही सगळे गट तट बाजूला ठेवून गावाच्या विकासाला सगळे एकत्र येऊन गावाचा दुष्काळ हा घालवला आणि गावामध्ये भरपूर प्रकारे पाणी दिलं. आणि प्रदीप भाऊ चव्हाणला सगळ्यांनी अकराच्या अकरा सदस्यांनी जे एकोपाना साथ दिली.
दिवसभर टँकर चालू राहतं, एक पण घर वंचित नाही पाण्या वाचून.
तालुक्यामधले एक नंबर लोकनियुक्त सरपंच जे स्व खर्चांनी आणि कशाची कदर न करताना आमच्या आर्थिक अड- ती माझी जी मुलगी आहे ना, तिच्या डिलिव्हरीला मला पैशाची गरज होती, सरपंचांनी पैसे दिलेले, त्याची जाण त्यांची आहे शंभर टक्के आणि ते खूप सहकार्य करतात.
आम्हाला आहे ना दीड महिन्यापासून टँकर चालू आहे. तर सरपंच आपले प्रदीप भाऊ त्यांनी ना खूप आमची व्यवस्था केलेली पाण्याची. दीड महिना झाला. हम्म.
रात्री किती वाजेपर्यंत?
रात्रीचा रात्री दहा अकरा वाजता टँकर येतो. हा, जेव्हा आम्ही फोन केला तेव्हा ते- त्यांचे मुलगा ते हा हा सगळे राहतात.
पडलो आमच्या गल्लीतले मुलं.
हा, काही आमची मुलं.
प्रदीप भाऊ सरपंच पाणी देत्या, कोणी कमी पडलं का लगेच फोन करत्या, आम्हाला पाणी नाही आलं टँकर.
अरे वा.
आपलं गाव समजा जर गावात अ, छोटे मोठे लोक राहतात, जनावर राहतात, त्यांचे पशुपालन आहे, मग अशा लोकांना पाण्याची खूप गरज असते. मग अ, हे लोक गरीब लोक कुठं जाणार पाण्यासाठी? आणि आज आपली समजा ग्रामपंचायतीची जी बॉडी, आपण त्यांना सगळ्यांना निवडून दिलं, पण त्यांच्याकडे जर सोर्सच नाही पाण्याचा, त्यांच्याकडे साधन आहे पाणी आणण्यासाठी, पण त्यांना पाणी आणायचं कुठून हा जर प्रश्न असेल तर तो आपण एक गावकरी या नात्याने कुठंतरी पूर्ण केला पाहिजे. या उद्देशाने मग आपण गावाला
सहकार्य, cooperative केलं.
गावातील ग्रामस्थांनी गटतट सोडून एकत्र आल्यास गावातील सर्वच प्रश्न कायमचे मार्गी लावू अशी ग्वाही सरपंचांनी दिली आहे.
दोन महिन्यापूर्वी सहकर्मश्री शंकरराव कोले यांचे सर्वे सर्व श्री बिपिनदादा कोले साहेब यांच्याकडे आम्ही उपसरपंच भगानाना, भाऊसाहेब गागरे, किरण अण्णा चव्हाण आम्ही चार पाच जण त्यांच्या वस्तीवर गेलो होतो. त्यावेळेस दादांनी आम्हाला स्ट्रिक्टली सांगितलं होतं, यावर्षी भयानक दुष्काळाची परिस्थिती राहणार आहे, तेव्हा तुम्ही गाव म्हणजे आपलं कुटुंब असं समजून तुम्ही प्रत्येक घराशी डेली कॉन्टॅक्टमध्ये राहून पाणी असो, त्यांना रेशन असो, याकडे तुमची जबाबदारी तीन महिने त्यांचा तो कानमंत्र घेऊन आम्ही तीन महिन्यापूर्वीपासूनच पाणी कमी पडायच्यात नियोजन केलं. ज्यावेळेस कळलं आम्हाला आमचे पाणी पुरवठे कर्मचारी समजा नारायण कोटी त्यांच्याकडून आता आपल्याला पाणी कमी पडायला लागलं, त्याच वेळेस आम्ही तातडीने ज्या ज्या गल्लीला पाणी नाही तिथं आम्ही टँकरची व्यवस्था केली. आणि आमचा हा जुना फार इंग्रजांच्या काळापासून आड आहे, त्याला पस्तीस वर्षापासून याच्यातला गाळ काढेल नव्हता. पहिले आम्ही तो गाळ काढला. नंतर आमचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते सामाजिक गजाबापू शिंदे यांच्याकडं आडू बोरवाले आलेले होते बाहेरगावचे आणि एकदम तात्काळ काम करणारे, त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी त्यांची विहीर बंद करून तातडीने आमच्याकडे ते आडू बोरवाले पाठवले. आम्ही ताबडतोब सहा बोर मारले आणि दैवकृपेने आम्हाला ते पाणी पण लागलं. त्यानंतर आमची एक गावतळ्यामध्ये विहीर खणलेली होती नऊ दहा वर्षापासून, तिचा पण आत्तापर्यंत तिचा उपभोग घ्यायला नव्हता, पाईपलाईनच इथपर्यंत आणलेली नव्हती. आम्ही डिसेंबरमध्ये तातडीने तिची पाईपलाईन इथं आणली, त्याच्यामुळे ते गोड पाणी असल्यामुळे प्यायच्या पाण्याचा प्रश्न तो जागेवर मिटला. आणि गावाला आम्ही मागच्या वेळेस आमच्या मिसेस निवडून आले त्यावेळेस आम्ही शब्द दिला होता तर पाच रुपयामध्ये स्वच्छ फिल्टरचं पाणी वीस लिटर देण्यात येईल. त्याप्रमाणे आम्ही एरोप्लेन बसून एक लाखाचं चिल्लर बसून गावाला पाच रुपयामध्ये पक्का माप ज्याला म्हणतात ते वीस लिटर पाणी आम्ही गावाला शुद्ध पाणी जवळपास सव्वाशे दीडशे कार्ड आतापर्यंत दीडशे कुटुंबाचे वापरतात. आणि राहिला प्रश्न आता पंधरा दिवसात महिन्यामध्ये आता पावसाळा चालू होणार आहे. दरवर्षी अचानक अतिवृष्टी झाल्यानंतर तिकडं आमचं दलित वस्ती असो किंवा इकडं वडार वस्ती असो, इकडं घरामध्ये पाणी घुसतं, फक्त ते हलगर्जीपणामुळं. पूर्वीचे जे नाले आहेत दोन, ते पण खोपडी रस्त्याच्या बाजूने आणि इकडं लेंडी ना नाला म्हणतो, त्याची जर साफसफाई पावसापूर्वी जसे आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नाले सफाई मुंबईत केली, त्याच्यामुळे घरात पाणी जात नाही. त्याप्रमाणे आता आमचं सर्व गावकऱ्यांच्या वतीने आमचं नियोजन करणार आहे आम्ही का पाऊस पडायच्या अगोदर ते नाले सफाई करून घ्यायची, जेणेकरून कोणाच्या घरामध्ये पाणी घुसणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहे. आणि जनतेने आम्हाला काम करायची संधी दिलेली. नक्कीच आम्ही सर्वांमध्ये आम्ही भेदभाव सोडून, आता आमच्याबरोबर विशाल खाबिया विरोधक पार्टीचे सदस्य आहे. परंतु पहिल्याच मिटिंगमध्ये आमच्या अकरा सदस्यांनी असं ठरलं तर हा त्या पार्टीचा, तो ह्या पार्टीचा, अजिबात भेदभाव करायचा नाही. फक्त गावाचा विकास करणे याच्यावरच आपण ध्येय ठेवायचं. त्याच्यामुळे त्यांची पण आम्हाला साथ चांगली लाभलेली आहे आणि निश्चितच आम्ही येत्या पाच वर्षामध्ये गावाचा चांगल्या प्रकारे विकास करू, एका योग्य ठिकाणी गाव नेऊ, अशी यामार्फत आम्ही ग्वाही देतो.